आज माझे काम जरा उलटे उलटेच सुरू आहे. मगाशी मी चिमणी वरून स्वच्छ केली, खालून स्वच्छ करायची होती, पण म्हटलं आधी बाहेरून खिडकी स्वच्छ करून घ्यावी. ती झाली, आता चिमणी खालच्या भागातून स्वच्छ करून घेते. आधी सर्वीकडे मी स्प्रे करून घेतला, नंतर चिमणीची जाळी काढून घेतली. जाळीला सिंकमध्ये ठेवून त्यावर मी खाण्याचा सोडा टाकला आणि 2-3 झाकण मी त्यावर व्हिनेगर टाकलं. जुन्या टूथब्रशनी जाळीवर सर्वीकडे मग ते पसरवून घेतलं. सिंकला जाळी लावून ब्लॉक करून घेतलं आणि सिंकमध्ये मग मी पाणी भरून घेतलं. या पाण्यामध्ये मग मी जाळी ठेवून घेतली आणि वरून मग मी गरम पाणी त्यात ओतून ठेवून दिलं. गरम पाणी टाकल्यानंतर मग मी त्यात विम जेल टाकून घेतलं. आता कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला गरम पाण्यामध्ये ह्या जाळीला भिजवून ठेवायचं आहे. अर्धा तासात मी माझे बाकीचे कामे आणि आंघोळ आटपून घेतली. त्यानंतर मग मी जाळीची स्वच्छता करायला घेतली. वरच्या साईडची बाजू थोडी प्लेन असते, तर तिथली स्वच्छता मी स्टीलच्या घासणीने केली, पण आतली बाजू ही डिझाईन असते, त्यामुळे तिथली स्वच्छता मी ब्रशनीच केली. ट्रे पण व्यवस्थित घासून स्वच्छ करून घेतला. बेकिंग सोडा, व्हिनेगर आणि लिक्विड जेल आणि सोबत आपण गरम पाणी टाकून ठेवलं, त्यामुळे याचा चिकटपणा हा लवकर निघून जातो आणि जाळी लवकर स्वच्छ होऊन जाते. बघा, जाळी आता छान स्वच्छ झालेली आहे. त्यानंतर मग मी चिमणी स्वच्छ करायला घेतली. चिमणीला पण मी आधी स्प्रे करून ठेवलं होतं, त्यामुळे याच्यावर जे फोडणीचे शिंतोडे उडले होते ते लवकरच क्लीन होऊन गेले. तुम्हाला दिसत असेल चिमणीच्या आतमधली जी व्हील आहे ती बघा किती काळी झालेली आहे, पण तिची स्वच्छता करणं एवढं सोपं नाही आहे. एखाद दिवशी तिची पण स्वच्छता करून घ्यावी लागणार आहे. तसं माझी चिमणी ऑटो क्लीन असते, एकदा ऑटो क्लीन करून बघते, जर व्यवस्थित क्लीन झाली तर ठीक, नाहीतर मग तिची पण स्वच्छता करून घ्यावीच लागणार. मगाशी मी म्हंटल ना, माझे काम सर्व उलटे उलटे होत आहे. शेगडी क्लीन करायच्या आधी मला चिमणी क्लीन करायला पाहिजे होती, पण मी आधी गॅस शेगडी आणि ओटा क्लीन करून घेतला होता. त्यानंतर मग माझं चिमणीकडे लक्ष गेलं, मग मी चिमणी क्लीन करायला लागली. चिमणीवरती मी स्प्रे केला होता, तर त्या स्प्रेचं पाणी परत पुसताना जे घाण पाणी होतं ते पाणी गॅस शेगडीवर आणि ओट्यावर परत पडलं आणि शेगडी आणि ओटा परत घाण झाला, तर मला गॅस शेगडी आणि ओटा हा परत पुसावा लागला.